आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणेकरांसाठी आता रेल्वे प्रवास अधिक वेगवान, आरामदायी आणि सुलभ होणार आहे, कारण पुणे स्थानकातून लवकरच चार नवीन वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांची सुरुवात होणार आहे. कारण सध्या पुण्यातून कोल्हापूर आणि हुबळी या दोन मार्गांवर वंदे भारत सेवा सुरू होणार असून त्यात आता पुणे शेगाव, पुणे वडोदरा, पुणे सिकंदराबाद आणि पुणे बेळगाव या मार्गांची भर पडणार आहे. पर्यटकांच्या सोयीसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या पुणे विभागांतर्गत असलेल्या स्वारगेट आगारानं विशेष चार बस सेवांचं नियोजन केलंय. या नवीन बस सेवांमुळे पर्यटकांना गाणगापूर, अक्कलकोट, तुळजापूर, अष्टविनायक दर्शन, पाच ज्योतिर्लिंग दर्शन आणि रायगड दर्शन या सगळ्या पर्यटन सेवांमुळे प्रवाशांना एस टी बसच्या माध्यमातून सुरक्षित आणि आरामदायी प्रवास करत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांना भेट देता येणार आहे. त्यामुळे स्वारगेट एस टी आगार पल्लवी पाटील यांनी पुणेकरांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी पुण्यात एका कार्यक्रमादरम्यान बोलताना म्हटलंय की पुण्यावर देवेंद्र फडणवीसांचं लक्ष आहे. तसेच पुण्यातील अनेक समस्यांबाबत आपण देवेंद्रजींना सांगत असतो. तर पुण्यातील समस्यावर भाष्य करताना अमृता फडणवीसांनी देवेंद्र फडणवीस पुण्याला आपलं मूल मानतात असं विधान केल्यानंतर आता त्यांच्या या विधानाची चर्चा सुरू झाली आहे. पुण्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची काल बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना अजित पवार यांनी मोठं विधान केलंय की येत्या काळात लवकरच निवडणुका होणार आहेत, त्यामुळे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आदेश दिलेत. निवडणुकीच्या कामाला लागा, निवडणुकीचा जो निर्णय होईल तो होईल, आपण आपली प्रत्येक प्रभागात तयारी करा अशा सूचना अजित पवार यांनी दिल्यात. काळं फासण्याच्या घटनेनंतर प्रवीण गायकवाड यांनी बोलताना म्हटलंय की पुरोगामी चळवळीचं काम थांबणार नाही, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार संपणार नाहीत असं ठणकावून त्यांनी सांगितलंय. तसेच माझ्या हत्येचा कट रचण्यात आला होता असाही खळबळजनक आरोप प्रवीण गायकवाड यांनी केलाय. तर माझ्यासोबत जो प्रकार घडलाय त्याला सरकार जबाबदार असून माझ्यावर हल्ला करणारे भाजपचे कार्यकर्ते होते असा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केलाय.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक प्रकरणात दीपक सीताराम काटे यांचं नाव समोर आलंय. या प्रकरणी दीपक काटेसह सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दीपक काटे हा भाजपचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर आल्यानंतर त्यांच्यासोबत आमचा संबंध नाही असं भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. पुणे शहराचा विस्तार वाढत असतानाच पायाभूत सुविधांवर ताण येतोय. त्यामुळे महापालिकेचे विभाजन करून स्वतंत्र नवीन महापालिका करणं काळाची आवश्यकता आहे, असा सूर चर्चासत्रात काल उमटला असून नव्या स्वतंत्र महापालिकेसाठी सर्वपक्षीय नेत्यांच्या संमतीने महापालिका विभाजनाचा प्रस्ताव राज्य सरकारला पाठवण्याचा निर्णयही चर्चासत्रात घेण्यात आलाय. महाराष्ट्र अन्न आणि औषध प्रशासनानं स्वच्छतेच्या मुद्द्यावरून पुण्यातील प्रसिद्ध भोजनालय कॅफे गुडलकचा परवाना तात्पुरता निलंबित केलाय. फूड जॉईंटमधील बंदमध्ये काचेचे तुकडे दाखवणारे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली असून तपासणी करण्यात आल्यानंतर ज्यामध्ये काही अस्वच्छता आढळून आली आहे. पुढील आदेश आणि आवश्यक पालन होईपर्यंत आम्ही भोजनालयाचा परवाना निलंबित केलाय, असे एफ डी एचे सह आयुक्त सुरेश अन्नापुरे यांनी म्हटलंय. पुणे-नाशिक महामार्गावर चाकण येथे आज सकाळी एक भीषण अपघात घडलाय. सकाळी साडे अकराच्या सुमारास महामार्गाच्या मध्यभागी अचानक एक मोठा ट्रक पलटी झालाय, ज्यामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचंही पाहायला मिळालंय. तळेगाव चाकण मार्गावरील खालुंब्रे येथे ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात घडलेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. ही हृदयद्रावक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून दुचाकी चालकाच्या चुकीमुळेच हा अपघात झाल्याचं स्पष्ट झालंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.